तर आज मी बनवलेला आहे नालबीचं कालवण. तर रेसिपी पूर्ण बघा. तर ह्या आहेत तुकड्या नालबीच्या आणि ह्याचं ना मी फ्राय करणार आहे. काही व्हिडिओ म्हणजे या नालबीचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच शेअर करेल फ्राय केल्याचा आणि कालवणची रेसिपीसुद्धा. तर आपण व्हिडिओ पूर्णपणे पाहूया आणि प्लीज व्हिडिओ स्किप करू नका किंवा व्हिडिओ सोडून जाऊ नका, पूर्णपणे पहा. तेच माझं इन्स्पिरेशन असतं. जर तुम्ही व्हिडिओ पाहिलीत, कमेंट केल्यात तर. तर इथे मी बाहेर ना चुला केला होता, तर इथे पातेल्यामध्ये मी तेल टाकलं आहे आणि आता आपण कालवणाला सुरुवात करणार आहोत. तेल थोडा गरम झाला की मग मस्त ह्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा. लसूण मी पाच पाच लसूणच्या पाकळ्या घेतल्या होत्या छोट्यावाल्या आणि त्या ठेचून मी ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर इथे मी घेतलेला आहे मसाला, मीठ, हळद असे सगळे मसाले ह्याच्यामध्ये मी ॲड केले आणि आता ह्याच्यात तुकडा घेतलेल्या आहेत आणि एक छोटीशी शेंग होती त्याच्यामुळे मग तीसुद्धा टाकलेली आहे. तर चुला तितका व्यवस्थित झाला नव्हता, सो त्याच्यामुळे ना थोडा जळल्यासारखा झालं होतं, पण तेवढ्यातच आम्ही पाणी वगैरे टाकला, त्याच्यामुळे ते व्यवस्थित झालं. कालवणामध्ये पाणी टाकून झाल्यावर ह्याच्यामध्ये झाकण ठेवलं आणि आता तोपर्यंत म्हणजे कालवण शिजेपर्यंत काहीतरी करायला पाहिजे ना, म्हणून मग ज्या आवारामध्ये शेंगा लागल्या होत्या त्या शेंगा तोडण्याचं काम आमचं चालू होतं. आणि मग शेंगा तोडल्यानंतर त्या आम्ही उकडायला टाकणार होतो. तर ह्या आहेत वालपापडीच्या शेंगा, ज्या आम्ही प्रत्येक वर्षी लावतो. म्हणजे प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी चेंज करत असतो, पण घराच्या आवाराबाहेर जितके झाडे लावता येतील तितके झाडे आम्ही लावत असतो. तर आमच्या शेताचा व्हिडिओ पण आहे, म्हणजे शेता शेतावर पण बरीच झाडं लावलेली आहेत, ती पण मी तुम्हाला दाखवेन. पण जर तुम्हाला त्याची व्हिडिओ हवी असेल तरच. तर इथे कालवण झालेलं आहे बघा आणि हा डोक्याचा कालवण आहे नालबीच्या, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये काही तुकड्या वगैरे टाकलेल्या नाही आहेत. आता बघा याच्यामध्ये मी बटाटा टाकला होता, कालवण मस्त शिजलं. फक्त तो स्टार्टिंगला थोडा करपला होता, पण त्याचाही स्मेल आला नाही खाल्ल्यानंतर, कारण तो पूर्ण मसाला करपला नव्हता, थोडाच करपला होता. कोथिंबीर वगैरे टाकून मस्त कालवण झालेला आहे. आता आपण हे भाकरीसोबत खायला उत्तम आहे. तर thank you.